नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा हे जे व्हिडिओ आहेत ना, हे शेवटपर्यंत बघा, कारण जम्मू काश्मीरमध्ये आपण जे विश्लेषण केलं त्याच्यामध्ये मुख्यत्वे लष्कराकडनं आलेले जे इनपुट्स होते आणि त्या इनपुट्सबरोबर एक लॉजिक जे असतं अभ्यासांती जे तुम्हाला येतं तेच. आता मी जेव्हा म्हणतो आहे की श्री नरेंद्र मोदी हे दिवंगत भारत देशाच्या पंतप्रधान, ज्याला आपण आयर्न लेडी म्हणतो, त्या इंदिरा गांधी यांच्यासारखंच एक स्ट्रॅटेजिकल राजनैतिक पातळीवरची गोष्ट करतायत आणि ती गोष्ट कुठेतरी मला भविष्यामध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान अगदी नजीकच्या काळातसुद्धा होऊ शकेल असा एक मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे असं मला वाटायला लागले. अन्यथा ज्याचं आता देशांतर्गत राजकारण बरंच सुरू झालं की श्री शशी थरूर ह्यांना काँग्रेस पक्षाकडनं नॉमिनेट करणं आणि त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्षानं ज्या चार लोकांची नावं सुचवली होती त्यांना मात्र आत्ता हे जे विदेशामध्ये जाऊन भारताची बाजू मांडण्यासाठीचं शिष्टमंडळ निघालंय त्यात काँग्रेस पक्षानं सुचवलेल्या मंडळींचा समावेश नसणं किंवा प्रियांका चतुर्वेदी ज्या शिवसेनेच्या राज्यसभा सदस्य आहेत उद्धव ठाकरे गटाच्या, त्याबरोबर श्रीकांत शिंदे जे एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि लोकसभा कल्याण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, सुप्रिया सुळे, त्यांनी एक ग्रॅटिट्यूड दाखवला किरण रिजिजू यांच्याबद्दल. ऑब्व्हियसली की सुप्रिया सुळे यांचा उत्तम अभ्यास आहे, त्यांचं वाचन उत्तम आहे हे त्यांच्याशी बोलताना जाणवतं. शशी थरूर यांचाही समावेश असणं लॉजिकली बरोबर होतं, कारण एकतर परराष्ट्र विभागाचा त्यांचा अभ्यास चांगला आहे आणि संसदेची जी समिती आहे, कारण माझ्याशी बोलताना श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं की शशी थरूर यांनीच असं म्हटलेलं आहे की जरी स्वतंत्र अधिवेशन नाही झालं तरी ती कमिटी, जी कमिटी डिफेन्सशी निगडीत आहे, ती आपल्या खासदारांना जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाची उत्तरं बंद दाराआड देईल. पण आत्ता मला असं दिसतं आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये नजीकच्या काळामध्ये मोठा संघर्ष पुन्हा होऊ शकतो, कारण भारताला असं वाटतं की पाकिस्तान एक साधारण पॅटर्न बघा काय आहे, एक पाकिस्तानचा पॅटर्न काय आहे की दर काही वर्षानंतर ते भारतामध्ये दहशतवादी हल्ला करतात, 4-5 वर्ष शांत बसतात आणि त्याच्यानंतर पुन्हा मग बोलणी सुरू होते. पाकिस्तान म्हणतो की आमच्याकडे नॉन स्टेट ॲक्टर आहेत, ते काय आमचं ऐकत नाहीत. आता उदाहरण बघा, पार्लमेंटवरती हल्ला झाला, काही काळ शांतता, पुन्हा 26/11चा हल्ला झाला, पुन्हा काही काळ शांतता, पुन्हा पहलगामचा हल्ला झाला, त्याच्या आधी उरीचा हल्ला झाला, पुन्हा काही काळ शांतता, पुन्हा पहलगाम झालं, पुन्हा काही काळ शांतता, आणि आता आत्ता पहलगामचा हल्ला झाला. मधल्या काळामध्ये आपल्या BSFच्या जवानांच्या गाडीवरती सुसाईड जो कोणी, कारण त्या जागेवर आत्ताच मी गेलो होतो, नेमकं ते जिथून ते घडलं की तो सुसाईड जो आत्मघाती अतिरेकी आला आणि त्यांनी BSFच्या गाड्या उडवल्या, ज्याच्यामध्ये आपले जवान शहीद झाले. तर हा एक पॅटर्न झालेला आहे की पाकिस्तानकडनं दहशतवाद्यांना जे बळ मिळतं ते एका विशिष्ट काळामध्ये त्यांनी पुन्हा या देशामध्ये दहशतवादी कृती करावी आणि त्याच्यानंतर पुन्हा भारतानं रिटॅलिएट करावं, पुन्हा 4-5 वर्ष शांतता. कारण एक साधारण पॅटर्न माझ्या असं लक्षात आलं की काश्मीरचा विषय जो आहे तो एवढ्यात संपू द्यायचा नाही आहे पाकिस्तानला, तो विषय चर्चेत राहावा अशी अपेक्षा आहे. आणि भारतामध्ये जी आत्ता शांतता आहे त्या शांततेच्या निमित्तानं जो आर्थिक विकास दिसतोय त्या आर्थिक विकासामुळं जम्मू काश्मीरच्या लोकांनी भारताला स्वीकारलं, म्हणजे भारतीय आस्थापनांना स्वीकारलं आणि आता त्याच्यातनं तिथले नागरिक हे पूर्णपणे भारताच्या बाजूनं आहेत असं चित्र जायला नको. आणि म्हणून मी जेव्हा बांगलादेशमध्ये होतो, बांगलादेशचं जे लिबरेशन म्हणजे त्यांचं स्वातंत्र्य 1971 साली त्यांना मिळालं, thanks to India, Bharat, आणि त्याची 50शी झाली. त्या निमित्ताने मी एक 5 दिवस बांगलादेशमध्ये होतो आणि त्या निमित्ताने मला भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा तेव्हाच्या पाकिस्तान, पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानातला जो संघर्ष आहे तो संघर्ष त्याचा अभ्यास करता आला. जो ब्लड टेलिग्राम आहे, तेव्हाचे अमेरिकेचे जे राजदूत होते त्यांनी इंदिरा गांधी यांच्याबद्दल अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये जो तिकडे अमेरिकेला कळवलेला भाग होता तो सगळा या हातामध्ये घेऊन मला बघता आला. आणि तेव्हा असं लक्षात आलं की आपल्याकडे ह्या इकडच्या पाकिस्तानमधल्या मंडळी, म्हणजे आत्ता पंजाब प्रांतातल्या मंडळींनी इकडच्या बंगाली मंडळीवरती भयंकर अन्वित अत्याचार करायला सुरुवात केली होती. कारण त्यांना असं वाटतं की आम्ही पंजाबी आहोत, आम्ही पठाणी आहोत, आमची भाषा उर्दू आहे, आम्ही अधिक मुसलमान आहोत, तुम्ही नाही आहोत. आणि त्यातनं तो संघर्ष झाला. आणि बघा, एक धर्म असून सुद्धा, एका अल्लाला मानणारे असून सुद्धा पाकिस्तानची फाळणी झाली. ती होण्यामागे हा सुपेरियरिटीचा दृष्टिकोन आहे. आणि मग जेव्हा प्रत्यक्षात निवडणूक झाली आणि पूर्वेचं वर्चस्व हे पश्चिमेला परवडणार नव्हतंच आणि त्यातनं त्यांनी आत्ताच्या बांगलादेशवरती अन्याय करायला सुरुवात केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानच्या लष्करानं अत्याचार सुरू केल्यानंतर तिकडनं निर्वासित आपल्याकडे यायला लागले. त्याची संख्या माझ्या माहितीनुसार त्यावेळेला 2 कोटीच्या आसपास होती. आणि आपल्याकडे दुष्काळ पडलेला होता, आपली तेव्हा आर्थिक परिस्थिती पण चांगली नव्हती. आपण जगाला ओरडून सांगत होतो की अरे बाबा, हे जे काही चाललंय ते काही बरोबर नाही आहे. आणि म्हणून श्रीमती इंदिरा गांधी यांनी, मी आता त्याचा अभ्यास करताना ज्या नोट्स काढून घेतल्या होत्या की त्यांनी जगाचीच टूर हातात घेतली, त्या जगात गेल्या, जगातल्या महत्त्वाच्या राष्ट्रांना त्यांनी जाऊन भेट दिली आणि तिथे भारताच्या बाजूनं जनमत तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि मी आत्ता नरेंद्र मोदी जे करतात त्याच्याशी नंतर येऊन सांगेन. The purpose of the tour काय होतं त्यावेळेला? To expose the humanitarian crisis in East Pakistan. बांगलादेशमध्ये आत्ता जे काही सुरू आहे ते कसं घातक आहे, मानवी मूल्यांना तिथे कसं स्थान मिळत नाही हे सांगणं हे काम त्यांनी केलं. सेकंड त्यातला हेतू होता दुसरा, to explain the burden on India due to the refugee crisis. आपल्याकडे आपल्या सगळ्या नॉर्थ ईस्टमध्ये, म्हणजे ही जी सेवन सिस्टर्स आपली राज्य आहेत तिथे, <coughs> माफ करा, आणि बंगालमध्ये <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये रेफ्युजी यायला सुरुवात झाली होती आणि आपल्याला हे <clears throat> सांगायचं होतं जगाला, त्याप्रमाणे आपण ते सांगितलं. तिसरा मुद्दा होता to seek political and diplomatic support to prevent international interference <clears throat> bias in favour of Pakistan. कारण तेव्हाही आत्ता जशी परिस्थिती निर्माण झाली की जगातल्या बहुतेक राष्ट्रांनी भारत आणि पाकिस्तानच्या आत्ताच्या तणावामध्ये दुर्लक्ष केलं आणि तेव्हा तर बरीच राष्ट्र इन्क्लुडिंग अमेरिका वगैरे ही तर पाकिस्तानच्या बाजूनच बायस्ड झालेली होती. म्हणजे भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशमधनं लोक येत आहेत तेव्हाच्या पूर्व पाकिस्तानमधनं आणि भारतावरती त्याचं बर्डन येतं हे लक्षात आल्यानंतर सुद्धा डोळे वटारून ते आपल्याकडेच बघत होते. तर हे त्यांना नको होतं आणि म्हणून इंदिरा गांधींनी हे जे 2-3 हेतू ठेवले होते त्यातला हा पण एक हेतू होता की हे जगाला सांगायचं की तुम्ही जर संघर्ष झाला तर याच्यामध्ये हस्तक्षेप नाही केला पाहिजे. चौथा मुद्दा होता to prepare the global stage for the India's possibly military intervention or at least reduce opposition to it. आणि हे बघा किती महत्त्वाचं आहे, भविष्यामध्ये भारतानं बांगलादेशची जी निर्मिती केली त्याची सल पाकिस्तानला आजही असणार आहे. तेव्हा भारत लष्करी कारवाया करणारच होता आणि त्या लष्करी कारवायाच्या वेळेला आपण जे ऑपरेशन केलं लष्कराच्या मदतीनं आणि तब्बल लाखभर लोक, एक्झॅक्ट आकडा म्हणतो 95,000 वगैरे पाकिस्तानी सैनिकांना बंदी बनवलं होतं भारताने. तर भविष्यामध्ये ते जे काही लष्करी संघर्ष होणार होते तर ते संघर्ष हे झाल्यानंतर कोणी त्याला विरोध करू नये आणि ॲटलिस्ट विरोध नाही केला तर केला पण त्या प्रत्यक्ष लष्करी संघर्षामध्ये हस्तक्षेप करू नये अशी श्रीमती इंदिरा गांधी यांची तेव्हाची भूमिका होती. आणि त्याबरोबरच आणखीन एक महत्त्वाचा हेतू होता आणि तो होता to seek political and diplomatic support to prevent international interference bias in the favour of Pakistan. ते तर झालं. आणि मग यांनी काय केलं, इंदिरा गांधींनी कुठल्या कुठल्या देशाला भेटी दिल्या? सोव्हिएत युनियन, USSR होतं तेव्हाचं, म्हणजे आत्ताचं रशिया, ते तर आपलं मित्रराष्ट्रच होतं. युनायटेड स्टेट, तेव्हाच्या अमेरिकेचे अध्यक्ष होते रिचर्ड निक्सन आणि त्यांचं आणि इंदिरा गांधींचं वैचारिक अजिबात जमत नव्हतं. रिचर्ड निक्सन हे इंदिरा गांधीबद्दल अत्यंतच घाणेरड्या भाषेमध्ये त्यांनी भाष्य केल्याचं त्या ब्लड टेलिग्राममध्ये दिसतंय. पण तिथे जाऊन सुद्धा इंदिरा गांधींनी आपल्या देशाची भूमिका मांडली. त्यानंतर युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंड, तिथेही जाऊन भूमिका मांडली. France, Germany and other European nations. आणि याच्यामुळे काय झालं, आउटकम ऑफ दिस म्हणजे एवढ्या सगळ्या देशाला इंदिरा गांधी जेव्हा जाऊन भेटल्या तेव्हा काय झालं तर मोरल अँड पॉलिटिकल सपोर्ट भारताला मिळाला. सेक्युअर सोव्हिएत बॅकिंग, आपल्याला रशियाची बॅकिंग मिळाली, कारण तेव्हा अमेरिकेनं त्यांची युद्धनौका ही पाकिस्तानच्या समर्थनार्थ अरबी समुद्रामध्ये आणि त्याच्या आसपास आणण्याचं ठरवलं होतं. रशियानं आपली पाणबुडी तिथे आणून उभा केली आणि त्यामुळे भारताला एक मोठं बळ मिळालं. Though the US oppose India's move, Indira Gandhi diplomatic posture reduce the risk of global isolation. आणि हे आत्ता महत्त्वाचं आहे बघा. आत्ता नरेंद्र मोदी यांच्या सरकारने ही जी भूमिका घेतली की हे जे आपले खासदार आहेत ते जगामध्ये जातील आणि जे इंदिरा गांधींनी केलं होतं तशाच पद्धतीनं आपली बाजू कशी बरोबर आहे ते जगाला सांगतील. आत्तासुद्धा जे बांगलादेशमध्ये घडलं तसंच आपलं म्हणणं आहे की पाकिस्तान हे एक दुष्ट राष्ट्र आहे, ज्याला रोग स्टेट म्हणतो आपण. त्या दुष्ट राष्ट्राने भारतामध्ये हस्तक्षेप केला आहे अतिरेकी पाठवून, तर हे काही बरोबर नाही आहे. तुम्ही आमच्याबरोबर राहा किंवा न राहा, पण मला आता शक्यता अशी दिसते आहे की भविष्यामध्ये मोठा संघर्ष पाकिस्तानबरोबर होण्याची दाट शक्यता आहे. अगदी लष्करी सूत्राच्या माहितीनुसार तर तो जून जुलैपासून कुठल्याही ऑगस्टपर्यंत कुठल्याही महिन्यामध्ये होऊ शकतो. अँड इन that केस जर जगाचं लोकमत आपल्याबरोबर हवं असेल तर भारताची बाजू भक्कम हवी आणि त्या दृष्टीनं हे सगळे खासदार जाऊन जगामध्ये आपली भूमिका मांडतील. अधिक जेव्हा प्रत्यक्षामध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण होईल आणि भारतातलं जनमत तयार करण्याची वेळ येईल तेव्हा हेच खासदार आपापल्या पक्षाला सांगू शकतील. बाय the way, मी आता थोडीशी माहिती घेतली की भारतानं हे जे पाकिस्तानच्या विरोधामध्ये आत्ता लष्करी कारवाई केली त्याच्यामध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी वापरल्या की ज्यामुळं हे चीनमधनं आयात केलेले सगळे लष्करी त्यांचे साधनसामुग्री ही अडचणीत आली. तर त्याची नावं बघा, म्हणजे त्यातले किती डिटेल्स आहेत. एक आहे क्रिस्टल मेज. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या विरोधामध्ये जी शस्त्र वापरली ती क्रिस्टल मेज. दुसरा आहे हार्पियाने हारोप लाईट लॉइटरिंग दारुगोळा, ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज मिसाईल, त्याची खूप जगात चर्चा सुरू आहे. स्कार्प लांब पल्ल्याचे हवा ते जमीन क्षेपणास्त्र, एअर टू लँड अटॅक करणारी. हॅमर हवा ते जमीन क्षेपणास्त्र. त्यानंतर रॅम्पेज हवा ते जमीन क्षेपणास्त्र. भारतीय मध्यम पल्ल्याचं पृष्ठभाग ते हवा क्षेपणास्त्र, म्हणजे जमिनीवरून हवेमध्ये करणारं, त्याला MR Sam म्हणतो आपण ती. त्यानंतर आकाश आणि S-400. एवढ्या सगळ्या शस्त्र सामुग्रीनं आपण पाकिस्तानला धडा शिकवला. आणि आता तुम्हाला मोठी बातमी सांगतो जी आत्तापर्यंत माहिती नाही तुम्हाला. आपण जे केलंय आणि जे जगाला दाखवलं त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या अनेक इंटेरियर पार्ट्समध्ये जाऊन भारतानं हल्ला केलेला आहे आणि तो अत्यंत जबरदस्त हल्ला आहे. फक्त त्याच्या व्हिडिओग्राफी आणि इमेजेस आपल्याला जशा आणि जेवढ्या प्रमाणामध्ये हव्या होत्या तेवढ्या मिळालेल्या नाहीत. माझी माहिती अशी की पाकिस्तानचे बरेच लढाऊ विमान आपल्या सैनिक आपल्या हवाई दलांनी पाडलेत, पण त्याचे तपशील आणखी आपल्याकडे नसल्यामुळं आपण त्याबद्दलची वाच्यता केलेली नाही. आणि ते जसे जसे बाहेर येतील म्हणून तर ना पाकिस्तानच्या पंतप्रधानाला पहाटे 2:30 वाजता फोनवर उठवून आत्ताचे त्यांचे जे लष्कर प्रमुख आहेत जनरल मुनीर, त्यांनी त्यांना माहिती दिली होती की भारतानं जे काही केलंय तो अटॅक जबरदस्त आहे. थांबूया आपण इथे. भविष्यातल्या एका संघर्षाची गोष्ट ही मला तुम्हाला सांगणं गरजेचं वाटलं, कारण हे डिप्लोमॅटिक आत्ता जाऊन जगाला सांगण्याची भारताला गरज नाही आहे. जो काही भाग होता तो संपलेला आहे भारताच्या लेखी. पण भारत जेव्हा असं म्हणतोय की ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, त्याचा अर्थ भारत पाकिस्तानवरती कधीही अटॅक करू शकतो, त्याच्यासाठी जागतिक मत बनवण्याची गोष्ट सध्या सुरू आहे. थांबूया. Thank you.